दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडमध्ये पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. त्यातच आता रायगडमध्ये चर्चा आहे ती एका बॅनरची. मंत्री अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या बॅनरवर फिक्स पालकमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. या बॅनरमुळे सर्वत्र चर्चेला उधाण आले असून राजकीय वर्तुळातही जोरदार चर्चा सुरू आहे. अठरा जानेवारी रोजी रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची नियुक्ती झाली होती. मात्र त्यानंतर शिवसेनेत प्रचंड नाराजी पसरली होती. याची तातडीने दखल घेत दुसऱ्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली होती. तेव्हापासून आजपर्यंत रायगडचा पालकमंत्री कोण असेल हे स्पष्ट झालेले नाही. दोन दिवसात निर्णय होईल असे रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी अनेकदा म्हटले आहे. मात्र ते दोन दिवस अजून उजाडले नाहीत. अशातच अदिती तटकरे यांना शुभेच्छा देणाऱ्या होर्डिंग्जवर फिक्स पालकमंत्री असा उल्लेख केल्यामुळे पालकमंत्री पदाच्या वादाने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. रायगड जिल्ह्याला कधी पालकमंत्री मिळणार हा प्रश्न दोन महिन्यांपासून विचारला जातोय. मात्र आमच्यात कुठलाही वाद नाही असे जाहीर सांगणाऱ्या नेत्यांमध्ये पालकमंत्री पदाचा निर्णय होत नसेल तर महायुतीमध्ये ऑल is वेल नसल्याचे म्हणायचे आहे का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.